नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, प्रसिद्ध kirtankar आणि समाज प्रबोधन करणारे निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या मुलीचा नुकताच साखरपुडा झाला. या कार्यक्रमावर खूप खर्च करण्यात आला, यावरून indurikarmaharaj यांच्यावर टीका होते. indurikarmaharaj आपल्या प्रत्येक कीर्तनात सांगतात, लग्न साध्या पद्धतीने करा. मग त्यांनी आपल्या मुलीच्या साखरपुड्यात एवढा खर्च का केला असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. indurikarmaharaj यांची कन्या ज्ञानेश्वरी देशमुख यांचा साखरपुडा साहिल नावाच्या तरुणाशी झाला. तो तरुणही बांधकाम व्यावसायिक आहे. आता आपल्या मुलीचा साखरपुडा कसा करायचा, तिथे किती खर्च करायचा, किती पाहुण्यांना आमंत्रित करायचं, किती दागिने घालायचे हे ठरवण्याचा अधिकार इंदुरीकर महाराजांव्यतिरिक्त आणखी कुणालाही नाही. पण मानवी स्वभाव असतो की दुसऱ्याचं चांगलं होत असेल तर काही लोकांना हमखास पोटदुखी होते. अगदी एखाद्या माणसाने आमरसपुरीचं जेवण घरी ठेवलं तरी काही लोकांना बघवत नाही. मग इंदुरीकर महाराजांनी इतका सगळा खर्च केल्यावर ते काही लोकांना कसं काय पटणार? किती दागिने, रथावरून मिरवणूक, अनेक आमंत्रणं हे इंदुरीकर महाराजांना कसं काय शक्य झालं? अशा अनेक प्रश्नांची भूतं पोटदुख्यांच्या डोक्यात नाचू लागली. शेतकऱ्यांनी साधं राहावं, लग्नाला जास्त खर्च करू नये असे सांगणारे indurikarmaharaj स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यात मात्र मोठा खर्च करतात, हे कसं काय, असा या पोटदुख्यांचा प्रश्न आहे. मुळात गरीब शेतकऱ्यांनी लग्न सोहळ्यात वारेमाप खर्च करू नये हे जेव्हा indurikarmaharaj सांगतात तेव्हा त्यात चूक काय नाही. अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतं की गरीब शेतकरी सावकारांकडून कर्ज घेऊन किंवा अन्य मार्गाने पैसा उधारीवर घेऊन असे लग्न सोहळे करतात. जमिनी विकतात, त्यातून पैसा जमा करतात आणि लग्न सोहळे उरकतात. डोक्यावर प्रचंड कर्ज तयार होतं आणि नंतर सावकार छळतात, जमिनी गहाण ठेवाव्या लागतात, पैसा अडका संपतो, शेतकऱ्यांची दारुण अवस्था होते आणि अशा सगळ्या परिस्थितीत शेतकरी आत्महत्याही करतात. हे टळावं या उद्देशानेच आपलं पांघरूण पाहून हातपाय पसरावे असा सल्ला जर indurikarmaharaj देत असतील तर त्यात चूक काय आहे? आता मुद्दा आहे तो indurikarmaharaj हा खर्च का करतात? indurikarmaharaj हे प्रसिद्ध kirtankar आहेत. ते वेगवेगळ्या ठिकाणी कीर्तनाचे कार्यक्रम करतात, त्यासाठी त्यांना मानधन मिळते, बिदागी मिळते किंवा ते ठरवलेले मानधन घेतात. ते कीर्तन लोकांना आवडतं, त्यातून जे व्यावहारिक ज्ञान ते देतात ते लोकांना पसंत पडतं, त्यांची कीर्तनाची शैली लोकांना आवडते म्हणून लोक त्यांना बोलावतात. त्यासाठी ठरलेलं मानधन देण्याची लोकांची तयारी असते. त्यातूनही पोटदुखी होऊ लागते. आपण काही करायचं नाही, आपल्यामध्ये काही करण्याची क्षमता नाही, पण दुसऱ्याने काही केलं की नाकं मुरडायची ही गबाळी समाजवादी मानसिकता त्यातून दिसते. त्यातून हे नको ते प्रश्न डोक्यात येऊ लागतात. indurikarmaharaj जे कमावतात ते त्यांनी आपल्या मुलीसाठी साठवलं.
आपण ज्या साधेपणात जीवन कंठलं तसं आपल्या मुलीने जगू नये असं त्यांना वाटत असेल, पण हे करण्यासाठी ते वारेमाप कर्ज काढून हा साखरपुडा करत नाहीत. आपण कीर्तनाच्या माध्यमातून जे काही कमावलं त्याचा उपयोग आता मुलीच्या भविष्यासाठी करायचा असा त्यांचा हेतू असेल तर त्यावर शंका घेण्याचं काहीच कारण नाही. त्यांचे पैसे, त्यांची इच्छा, याला काही मोल नाही का? याच इंदुरीकर महाराजांनी अतिवृष्टीग्रस्तांना मदत म्हणून राज्य सरकारच्या मदत निधीमध्येही मदत दिलेली आहे. जे आज त्यांना प्रश्न विचारत आहेत, शेतकऱ्यांबद्दलचा कळवळा दाखवत आहेत, त्यांनी किती पैसे या निधीसाठी दिले हे जाहीर करावे. आम्ही दरिद्री मानसिकतेत जगतो, त्यामुळे इंदुरीकर महाराजांनी त्याच दरिद्री मानसिकतेत आयुष्य कंठावं. त्यांनी आपल्या मुलाबाळांसाठी काही करू नये, ही कसली ओंगळवाणी मानसिकता. बरं, हे पैसे त्यांनी भ्रष्टाचारातून कमावलेले नाहीत. प्रसारमाध्यमे मीडियाने इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्यावर टीका केली आहे. हेच ते काही तथाकथित पत्रकार असतात जे दारूसाठी, जेवणासाठी कुठल्याही पत्रकार परिषदांमध्ये आवर्जून हजेरी लावतात. ते इंदुरीकर महाराजांच्या खर्चावर बोट ठेवत आहेत, हे हास्यास्पद नाही का? नेते आपल्या मुलांची लग्न, साखरपुडे आणि कसले कसले खर्च करतात तेव्हा ही सगळी भिकार मानसिकतेची मंडळी सवाल उपस्थित करत नाहीत. किंबहुना ही मंडळी अशा लग्न सोहळ्यांमध्ये जाऊन यथेच्छ ताव मारतात. तेव्हा इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्याच्या निमित्ताने होत असलेली ही टीका हा शुद्ध भंपकपणा असून विचारांचं दारिद्र्य यापेक्षा त्याला वेगळा शब्द वापरता येणार नाही. वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने देशभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या संदर्भात समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी एक्सवर पोस्ट केलं की आज वंदे मातरम आणि देशभक्तीला राजकीय शस्त्र म्हणून वापरलं जाते. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. मुस्लिम नागरिक जनगणमन गातात पण वंदे मातरम गात नाहीत, कारण त्यातील काही शब्द इस्लामच्या श्रद्धेविरुद्ध आहेत. वंदे मातरम जे गाऊ इच्छितात त्यांनी निर्धास्तपणे गावं. आमचा त्यावर ना पूर्वी विरोध होता ना आताही आहे आणि कधीच राहणार नाही. अबू आझमी हे नेहमीच अशा पद्धतीची विचित्र भूमिका घेताना दिसतात. वंदे मातरम हे गीत मुळात भारतमातेच्या गौरवार्थ लिहिले गेले आहे आणि गायलेही जाते, पण त्या गीतात दुर्गादेवीची स्तुती आहे. पण ती असल्यामुळे ते गीत गाणं हे इस्लाम विरोधी आहे असं आझमी यांचं म्हणणं आहे. मुळात अबू आझमी हे स्वतः पहिले भारतीय आहोत असं मानण्यापेक्षा प्रथम मुस्लिम आहोत असं मानतात. त्यामुळे ते देशाच्या स्तुतीपर असलेल्या गीताला दुय्यम स्थान देतात का? हीच मानसिकता इतिहासातही दिसून येते. ज्यावेळी हे गीत गायलं जात होतं तेव्हा त्यातील दुर्गा मातेच्या कवनामुळे मुस्लिम समाज नाराज होत असल्याने या ओळी त्यातून काढून टाका असे म्हणत तत्कालीन काँग्रेसने त्या ओळी काढून टाकल्या. एकोणीसशे सदतीसचा तो काळ होता. ती मानसिकता अजूनही आहे. भारत ही आपली माता आहे, मातृभूमी आहे, ही संकल्पनाच अबू आझमी यांच्यासारख्या व्यक्तींना मान्य नाही.
भारत मातेच्या गौरवगीतापेक्षा आपला धर्म मोठा आहे, त्यामुळे एक वेळ आम्ही देशाचा गौरव करणार नाही हा विचारही आझमी यांच्यासारखी मंडळी करू शकतात. दुर्दैवाने अशा मानसिकतेला काँग्रेसने नेहमीच खतपाणी घातलं. त्याचं कारण मुस्लिम लांगुल चालन होतं. त्यातूनच या मूळ गीतातील दुर्गा मातेच्या स्तुतीपर ओळी काढण्यापर्यंत त्यांची मजल गेली. अजूनही त्यांची मानसिकता तीच आहे. हिंदू द्वेष हा त्याचा पाया आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.